सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळ सकाळची कामं सुरू झाली. आज सकाळ सकाळ दूध तापायला घातले, जाळ वाया चालला होता म्हणून. कालवणाची तयारी करायची. आ अगं एकदा दूध ठेवलंय की आणि दुसरीकडे बसायला जागाच नसते आम्हाला, फक्त तीच घावतं आणि त्याच्यावरच बसायचं. काय नाटकं तरी बाई,
केसनीवर बसती इडी यावला.
कळतं का नाही ग तुला? केसून बसाव का कुठं बसाव, एवढं पटांगण सोडून त्याच्यावरच तिथंच उकरायचं की तिकडंच बसायचं, परत आणि कान टवकरू टवकरू ऐकायचं. दुसरं कुठं गेलं हाय की पसरले आता का तिथं.
हम्म.
दूध पिऊन गेली, आता धार काढली. आधी पहिलं त्यांना दूध ठेवावं लागतं, नाहीतर पार
जर डोक्यावर घेते ती.
भलतीच वराट लय अवघड आहे. एक होतं ते दोन आले, दुसरं पहिलं गेलं होतं ते माघारी आलंय. कुठं गेलं तर काय जुन
मग आता त्याला जोडीदार आला.
रुसून गेलत.
हम्म.
आणि एक तर कुण्या नेलं आमचं काही तपासच नाही, ती नाहीच गावलं परत ना, ते आलंच नाही. पण एक आलं माघारी. आणि मटकीची भाजी करायची म्हणून इकडे नीट करायची चालली. चहा झालाय सकाळ कालच्या सकाळी. काल धरणं दूध नव्हतं काय, काल तुम्ही बघितलं सारं मांजराने अख्खच पालतं गेलं दोन लिटर. तावापासून चहा नव्हता. काल चहा प्यालेलो त्याच्यावर आत्ता चहा चहाच नाही अजिबात, रात्री नाही आणि चहाच केला नाही.
म्हणून दुधूलाही काळजीपूर्वक झाकलं पाहिजे ग. त्याला ही मांजर काय करतय, मांजर ठेवीनाच.
दूध सांडतंय त्याच्यामुळे मला एवढा कुटाणा परत काल सारवून आणि हिन काढावं लागलं. परत म्हणलं नको, सगळ्या माशा घुमतात उगाच वाटतं. चहा उकळलाय, आलं टाकून मस्त केलाय. आता या तुम्ही पण सगळेजण चहा प्यायला. आम्ही पण आधी चहा पितो आणि मग बाकीची कामं.
बाकीची काम आता काय झालं, माझा स्वयंपाक चालला.
गुरांना खाया टाकायचं, कपडे धुवायला जायचे, अण्णाला दूध घालायला जावं लागेल. ज्याची त्याची कामं वाटून दिलेली असते, त्याने आपापली उठली की कामाला लागायची असते.
हम्म.
कोणी कोणाची वाट बघत नाही, कोण काय करते. उठलं की आपापल्या कामाला लागते ती. कुणी सांगाय होय सांगायचं नाही कुणी कोणाला तुझं राहिलं आणि माझं राहिलं.
घालावंच लागतंय.
होय
काम सोडून बसायचं वाद घालीतच.
होय, त्याच्या पैसे कुण्या म्हणायचं नको ना तुझं राहिलं का माझं राहिलं, आपलं उठलं की चला.
काम केलंच पाहिजे न उठलं की. झालं आता माझं माझी तजवीज.
काय चला, आत्याचं आत्याचं चालू झालंय.
आता मला हरभरा
कालचीच मटकी काय करायचं आता, ही मटकी भिजाय घातलेली मटकीची तर भाजी करावी लागते या. तर आता ही आज पण मटकीच करायची आहे. छान कोंब आहे, मोड आलेली मटकी. तर धुवून हे करून स्वच्छ घेतली की मस्त भाजी होती.
वास.
काय चाललंय हा आपल्यात नाही ईशाल काकाच्यात?
कोंबड्या ओरडल्या काय आवाज आला
ईशाल काकाच्यात.
त्यांच्यात हायतोय कोंबड्या.
हा हे काय माहीत, मला आवाज आला तिकडूनच आला, ईशाल काकाच्यातच असते.
लईच ओरडल्या, मी मलाच बाद झाला का काय मी म्हणून कोंबड्या ओरडल्या
नाही नाही मला आला.
का तळ्यातल्या पान कोंबड्या ओरडल्या काय म्हणते.
ते बी वरडत लय वराटते त्या. दाखवल्या का नाही व्हिडिओ मध्ये?
अचानक इतका वर्ष कुठं दिसल्या नाही तर अचानक पाणी आलं का दिसते, कसं कशा दिसत?
अरे ते हाय ते की असते ते की पान कोंबड्या लय येते मग दरवर्षी येते ते की
पण पण दिसत नाही त्यांना बरोबर कसं काय दिसतात, कुठं असतात काय माहिती एवढा दिवस.
जिथं पाणी असतं ते तिकडे जातात ते.
ती नदीत जाते ती, आणि नदीला पाणी आलं का नाही लई वाया लागलं मग त्यांना पवाय येत नाही.
हम्म.
आणि मग ती
आपल्या इथं जवळ कुठं नदी या?
भीमा नदी.
इतक्या लांब जातात का? इतक्या लांब परत माघार येतात का?
यार कुठं पक्षी फिरतात पाणी जिकडं पाणी असेल तिकडं
मग काय ती काय त्यांना माहिती असतं दरबारीचं. आता इथलं पाणी आटलं का नाही मग नदीचं पाणी घेर होतं, मग नदीत जातात भीमा नदीत.
चालत जा दोन तीन दिवस लागतील त्यांना.
चालत नाही उडत जातात. अण्णा तू पण काय बोलतो काय म्हणून,
पण कोंबड्यांना उडा येतं का?
मग काय
अरे लय उडतात ती कंटिन्यू पक्षी ती त्या.
पक्ष्यांना कळतं, पण एक कोंबड्या
अरे ती को पक्षीच आहे एक प्रकारचा पानकोंबडी म्हणजे
पक्षीच आहे ती, चालत जायला त्यांना.
ती पक्षी परत ह्या देशात दुसऱ्या देशात ही करतात.
हा आपल्या पृथ्वी तलावर पक्षी जास्त जे रुपयातलं चेहराने वजन त्या पक्ष्यांचंच झालं या.
का?
हा शास्त्रज्ञ सांगतो
मग पक्ष्यांनी कुठं जायचं?
हा की म्हणजे सगळं सगळं जर झालं ना तर तेराने वजन त्याचंच आहे पृथ्वी तलावर.
हम्म
हा लय वाढायला लागले म्हणते ती अजून बी. हा, लय पक्षी ही झाले ती या चपात्या निबार होते ते आता.
लय नाही झाली, कमी झाल्या तुलष्ट.
हा कसं काय?
कमी झाल्यात हो.
आपल्या घरी आधी किती चिमण्या असायच्या, आता मोजून तीन चार असते ना आता.
नाही आपल्यात लय आहेत चिमण्या.
होय मग मेल्या काय पावसात?
तितकी आधी आपल्या घरी किती असायच्या? फार सकाळ जर चाव चाव चाव. हो
मग काय पावसात गे
आण आण
थांब एक मिनिट, आता येतोय का नाही आवाज? पण आता
तो वरडते तर आता पण बाहेर आपल्या झाडांवर लय आहे त्या
लय आहेत, पण आता चार पाचच अशा दिसतात.
म्हणलं पावस पावसात आवाज येतोय का त्या?
आपल्या घरात दोन आहेत ती.
पावसात गेल्या काय मग? पावसात बी गेले असते वाहून फिरून. नाही पण झाडावर काय गरज आहे झाड
चिमणी. काय माहिती आता होय अण्णा, ज्याचं त्याचं आयुष्य जिथपर असतं तिथपर राहतात ती.
हम्म.
सगळ्याला आयुष्य दिले देवाने, माणसाला दिले, जनावराला दिले, कुत्र्यांना दिले, मांजरांना दिले. असं किती बी कुत्री मांजरं मरते ती, येते ती, जाते ती आपल्या आयुष्यात. चाललंय चपात्या लाटायच्या, भाजी झाली, झाला आता शेवट चपात्या वालाया, धुणं झालं, गुरांचं आवारलं, भांडी झाली, झाडून झालं, देवपूजा झाली, झाला आता चपात्या लाटले की कामच झालं. म्हणलं शेवट चपात्या वाणायचा आता.
मोठं गेलं ना तिथं कुठं गेलं काय नु गावानाच रोजचं.
असू द्या सगळ्यांना बाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. हिला इतकं दूध ठेवलंय ना तरी ती वराटते. तिला आता लय चापटायचं या.
जेव्हा मी अशी हिरवाय जवळ येत ना, जेव्हा मी जेव्हा असतो तेव्हाच माझ्या जवळ येते ही अजून.
हा, तिला तिला नाटकं झाल्या हो की पीठ खायसाठी.
आणि टाकलंय की एकदा किती पीठ तरी खाती. दोन दिवस झाले चपात्या नाही तर त्यांना बी हे झालंय नुसतं बसा बसा बसा. कशाचं बाया चपात्याच लागते ते सगळ्यांनाच आता.
तो कशी कणी खाते बघतो.
पीठ खात्यानी, कालवण खात्यानी, काय बी खात्यानी, दूध पित्यानी, सांडून टाकत्यानी,
काल तर इतकं पोट फुगावलेलं आणि चार चपात्या खाल्लेल्या तिने.
सांडून टाकल्याचा दूध बी सांडून.
त्या बघुल्यातल्या आडव्या चपात्या केल्या आणि सगळ्याच खाल्ल्या.
काल नाही परवा.
होय.
ओके ओके हीच पालतं गेलं तर गॅसवर मांडलेलं, असं त्याने पाय मारला असेल ते पडलं असेल, त्याने सगळ्याच खाऊन घेतले.
मग अन्नाला ठेवल्या का नाही त्यात तिने?
बघती बघ कशी
नाही ठेवले, सगळ्या खाल्ले.
सगळ्या खाल्ल्या होय. असू द्या, चाललंय आता वातीवरून.
ती दुसरी मांजर कुठे गेली?
खाय तो का आत कॅरेटात.
ही मांजर बाहेर सुद्धा निघत नाही, ती मांजर अख्खं गाव हिंडून येतं या.
गॅसवर एवढ्या बटापटा भाजतच नाही त्या चपात्या.